अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नमस्कार मंडळी मी आता अध्यायचे एक्केचाळीसावा एक वाचायला घेते तर मी वाचते तुम्ही ऐका श्रीपाद राजम शरणम प्रभूते अध्याय एक्केचाळीस परिव्र व्रजकाचा वृत्तांत श्री भास्कर पंडित म्हणाले श्रीपाद श्रीवल्लभ हे महासरस्वती महालक्ष्मी महाकाली राजराजेश्वरी स्वरूप आहेत त्यांच्यातीलच देवी तत्व त्यांचे अनुष्ठान करणाऱ्यांनाच कळते मी भास्कर पंडितांना प्रश्न केला हे आद्य परा पशंती मध्यमा आणि वैखरी अशा चार वाणी असतात असे मी ऐकले आहे त्याबद्दल कृपा करून विस्ताराने सांगा यावर भास्कर पंडित म्हणाले अंबिका प्रतिवाक्यद्वारा व्यक्त होत असते ती प्रत्येक मनुष्याद्वारे प्रत्येक व्यक्तीद्वारे बोलत असते आपणास कानाद्वारे ऐकू येणारे वाक्य स्थूल असते एखादी वाक्य मुखाच्या बाहेर अजिबात ऐकू येत नाही आतच केवळ ओठांच्या हालचालीवरून आपणास अर्थ होतो तेव्हा तिला वाणी म्हणतात या माध्यमापेक्षा अजून थोडी स्थूल असणारी वाणी तिला वैखरी म्हणतात कंठाच्या आतील वाणी गळ्यापर्यंत येते तिथून बाहेर येऊ शकत नाही अशी वाणी जी आतच म्हणजे मनातच घुळते तिला पश्चंती वाणी असे म्हणतात या पश्चंतीहून सुद्धा सूक्ष्म असणारी वाणी म्हणजे होय आंबिकेची त्रिपूर भैरवी स्वरूपात सुद्धा आराधना करतात गुणत्रय जगत्रय मूर्तीत्रय अवस्थात्रय या सर्वांची आदिशक्ती त्रिपूर भैरवी आहे बाळानो आपण श्रद्धेने आत्मसमर्पण करून संपूर्ण शरणांगती पत्करली असता या लोकात किंवा अदृश्य लोकात कोणत्याही प्रकारचे शत्रुत्व आडवे आल्यास त्या आपले काहीच नुकसान होत नाही विरोधशक्ती केवळ भौतिक जगतातच परिणित नसतात तर त्या प्राणमय भौतिकमय मानसिकमय आध्यात्मिकमय सुद्धा असतात आपण जेवढी प्र प्रगती करू इच्छितो तेवढी प्रगती साधल्यावर त्या त्या लोकात आपण भौतिक प्रपंचात ज्या प्रकारे जीवन जगतो त्या लोकातसुद्धा तसेच जीवन जगू शकतो मनुष्याला प्रगती करावायची असेल तर श्रद्धा हवी जीवनमूल्यांवर संपूर्ण विश्वास हवा आपण आपले जीवन विश्वासाच्या आधारावर जगत असतो आपल्या संकटकाळी परमेश्वराची सहाय्य नक्की मिळेल आणि तोच त्या संकटातून तो मुक्तता करेल असा आपला दृढ विश्वास असावा हा विश्वासच आपणास एक प्रकारच्या सुरक्षिततेची जाणीव उत्पन्न करून आपला विश्वास वृद्धिंगत करतो शक्तीही ज्ञान निर्लेपतेकडे वाहत जाते ज्ञानही असून ती विनाशाला कारणीभूत होते यासाठी आपण ज्ञान संपादन करून प्रकृतीच्या बंधनातून मुक्त झाले पाहिजे शक्ती अनुग्रहानंतर परिपूर्णता साधली पाहिजे साख्य मार्गात चैतन्याला पुरुष म्हटले आहे कर्म करणाऱ्याला प्रकृती म्हटली आहे खालच्या अवस्थेत या रोगात विरोध असतो चैतन्य असते ते कर्म करीत नाही आणि प्रकृतीला ज्ञान नसते प्रकृती आणि पुरुष ही दोघे मिळूनच सृष्टीचे कार्य चालवतात या दोघांनाही अपौर्णत्व आहे चैतन्य पाहिले तर ते लंगडे आहे आणि प्रकृती आंधळी आहे सर्व लोकात आंधळेपण आणि लंगडेपण कसे व्यापून आहे हे समजावून सांगण्यासाठी श्रीपाद प्रभूंच्या कुटुंबात एक भाऊ आंधळा आणि एक भाऊ लंगडा जन्माला आले होते हे दोघे आंधळ्या आणि लंगडेपणाचे प्रतीकच होते उन्नत स्थितीत पोहोचल्यावर पुरुष व प्रकृती हे दोन्ही इश्वर या नावाने ओळखले जातात तेव्हा या दोघांमध्ये विरोध नसतो श्रीपाद प्रभू योग्य वेळी योग्य काळी आपल्या बंधूंच्या अपंगत्व दूर करतील या शंकाच नाही लोकांमधील अंधत्व आणि पंगत्व पंगुत्व झाले वेळाच्या कार्याची सूचना स्वरूप म्हणून हे ते हे कार्य करते अतीत अशा स्थायी रूपात असलेल्या पुरुष प्रकृतींना ब्रह्ममाया असे संबोधले जाते श्रीपाद प्रभूंनी वयाच्या सोळाव्या वर्षी वैराग्य धारण करून घराचा त्याग केला आणि धर्मप्रचारासाठी घराबाहेर पडले ते स्वतः ब्रह्म आणि तेच माया असल्याचे सामान्यजनास समजावून सांगण्याचा उद्देश त्यांच्या गुरुकृत्यामागे होता अपरिमित आणि अनंतपूर्ण असलेल्या ब्रह्मस्वरूपास परिमितता आणणारी शक्ती म्हणजे माया श्रीपाद प्रभूंचा पिठिकापुरम येथे जन्म घेण्याचा उद्देश ते अपरिमित ब्रह्म असल्याने मायेसमोर न झुकता परिमित व्यवहार करण्याचे केल्याचे सूचित करणे हा होता वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी ते मायेच्या बंधनात न पडता केवळ भक्तांचा उद्धार करायचा हा संकल्प करूनच घराबाहेर पडले संपूर्ण विश्वात श्रीपाद प्रभूंचा महिमा विस्तार पावल्यानंतर येणाऱ्या शताब्दीमध्ये त्यांच्या संकल्पाप्रमाणे पिठिकापुरमच्या रहिवाशांत सुद्धा ज्ञानोदय होणार आहे श्रीपाद प्रभूंची दिव्य चैतन्य शक्ती मानव चैतन्याचे अपंगत्व आणि प्रकृ प्रकृतीचे अंधत्व दोन्हीचे निवारण करेल श्रीपाद प्रभूंच्या लीला सामान्य मानवांना अनाकलीय आहेत एकदा एक, एक संन्यासी कुकुटेश्वराच्या मंदिरात आला तो, तो दत्तात्रेयांचा भक्त होता तो दत्त दीक्षा सुद्धा देत असे दत्त दीक्षा घेतल्याने आपले नियोजित कार्य अडचणी न येता सिद्धीच जाते असे त्याने आपल्या वक्तव्यात सांगितले होते विठिकापुरमच्या अनेक ब्राह्मणांनी दत्त दीक्षेचा स्वीकार केला तो संन्यासी दीक्षा घेऊन साधका करून स्वीकारत स्वीकारित असे त्या दक्षिणेतील काही भाग तो त्याच्याकडून दीक्षित झालेल्या ब्राह्मणांना देत असे अनेक ब्राह्मण आणि अनेक विचार विनिमय करून दत्त दीक्षा घेतली आणि गुरुदक्षिणा दिली परंतु मंदिरात आलेल्या काही लोकात दत्त दीक्षा घ्यावी का नाही यावर वाद सुरू झाला ब्राह्मण परिषद क्षत्रिय परिषद वैश्य परिषद यांचे एक संयुक्त संमेलन झाले त्या संमेलनाचे अध्यक्ष श्री बापूना होते ते म्हणाले श्री दत्तात्रेय प्रभू सर्वांचेच आहेत त्यामुळे सर्वजण दत्त दीक्षा घेऊ शकतात अष्टादक्ष वर्णाच्या सर्व लोकांना संन्यासी महाराजांकडून दीक्षा घेता येते दीक्षा घेण्याची ही सुवर्ण संधी सगळ्यांना उपलब्ध आहे यावेळी ब्राह्मण परिषदेतील काही लोकांचे असे मत होते की ब्राह्मण क्षत्रिय आणि वैश्य लोक संपन्न असल्याने ते दीक्षेस पात्र असतात परंतु शूद्र वर्णाचे लोक अनाचारी असल्याने ते दीक्षा घेण्याचे अधिकारी नाहीत त्यांच्याकडून दक्षिणा घेऊन आपण आपल्या तपश्शक्तीने त्यांना शुद्ध करू शकतो यावर बापनाचारुली म्हणाले सर्व कुलामध्ये आचारवंत आणि अनाचारवंत दोन्ही लोक असतात कोण आचारवंत आणि कोण अनाचारवंत हे जाणे कठीण असते त्यामुळे सामूहिक कल्याण स्थैर्य क्षेम यावर दृष्टी ठेवून आपण दत्त होऊन किंवा इतर यज्ञ यागादी कार्यक्रम करून संघातील क्षेम क्षेमस्थैर्य साधू शकतो दक्षिणा घेऊन शुद्रांना दीक्षा न देणे म्हणजे त्यांच्यावर अन्याय केल्यासारखे मला वाटते दक्षिणा घेऊन आपण आपल्या तपशक्तीने शूद्र लोकांना शुद्ध घेऊन शूद्र लोकांना शुद्ध घेऊन शुद्ध करून घेतल्यावर ब्राह्मण क्षत्रिय आणि वैश्य सुद्धा उद्धार करू शकतो याप्रमाणे कोणत्याही कुळातील लोकांना व्यक्तिगत स्वतंत्र दीक्षा देण्याची आवश्यकता नाही याशिवाय दक्षिणेची रक्कम खूप मोठी ठेवली आहे प्रत्येक पुलात गरीब लोक असतात ते एवढी रक्कम दक्षिणा म्हणून देऊ शकणार नाहीत आपल्याला ना एवढी मोठी रक्कम दिल्यावर त्यांना काही दिवस उपाशी राहावे लागेल दक्षिणा ही ऐच्छिक असली पाहिजे यथाशक्ती आणि श्रद्धायुक्त अंतकरणाने दिलेली दक्षिणाच दक्षिणा म्हणून स्वीकारली पाहिजे तरच श्री दत्तप्रभू संतोष पावतील यावर तिथे जमलेले ब्राह्मण म्हणाले महाराज आपण आपल्या गावी आल्यावर त्यांचे स्वागत पूर्ण कुंभाने वेदमंत्रांनी केले नाही महाराजांनी स्वतः जनहित भावनेने आपल्या सर्वांना दत्त दीक्षा आपन, दिली परंतु आपण परंतु आपल्या ब्राह्मण परिषदेने मात्र त्यांना काही दिले नाही ही लाजिरवाणी गोष्ट आहे यावर बापनाचार्यानं म्हणाले खरे तर परमहंस परिवाजकाचार्य यांचे स्वागत करण्याची एक विशिष्ट पद्धत आहे प्रथम त्यांच्या प्रधान शिष्यांकडून काही दिवस अगोदर ब्राह्मण परिषदेस सूचना मिळाली पाहिजे त्यावर परिषद संपूर्णपणे विचार करून प्रधान शिक्षकांशी बोलणी करून सर्व गोष्टी निश्चित करते यामुळे प्रधान शिष्यांची सर्वांशी ओळख होते त्यानंतर परिषद एक निर्णय घेऊन योग्य अशा परिभ्राजक परिवराजक शिष्यांची निवड करते त्यानंतर प्र परिवराजक येण्याचे ठरवितात तेव्हा त्यांचे स्वागत वेद पूर्ण कुंभाने केले जाते त्यानंतर त्यांच्याबरोबर शास्त्र चर्चा होते यानंतर परिभ्राजक महोदयाच्या सूचनेनुसार दीक्षा किंवा प्रवचनाचे आयोजन होते या प्रकारे पूर्व सूचना न देता परिभ्राजकाच्या कुकुटेश्वरास आले आल्याबरोबर त्यांनी दीक्षित दीक्षेचा पर्याय प्रस्ताव मांडला व गरु गुरुदक्षिणा सुद्धा मागितली हा सर्व आपल्या नियमांविरुद्ध घडलेला प्रकार आहे यावर ब्राह्मण म्हणाले नियमांचे उल्लंघन झाले या विषयावर चर्चा करण्याची ही वेळ नाही आता तुम्ही आणि तुमचे दावई अप्पलराज शर्मा दीक्षा घेऊन दक्षिणा देणार आहात किंवा नाही यावर वापरण्या आलेलो म्हणाले सामूहिक स्थै स्थैर्यासाठी दीक्षा घ्यायचा आमचा विचार आहे व्यक्तिगत क्षेम स्थैर्य यासाठी नाही आम्ही दीक्षा घेत नाही त्यामुळे दक्षिणा देणार नाही ब्राह्मण लोकात ज्यांना दीक्षा घ्यायची आहे ते स्वेच्छेने घेऊ शकतात ब्राह्मण परिषद ही सामूहिक समस्येसाठी असते सामूहिक प्रमोजन असलेल्या विषयावर परिषद विनिमय करते व्यक्तिगत दीक्षा आणि व्यक्तिगत समस्या याबद्दल विचार विनिमय करीत नाही श्रेष्ठी आणि नरसिंह वर्मा यांनी दीक्षा घेण्यास नकार दिला ब्राह्मण क्षत्रिय आणि वैश्यांना दीक्षा दे घेणे किंवा न देणे हे त्यांच्या इच्छेवर सोडले होते श्रीपाद प्रभूंकडून दत्त दीक्षा श्रीपाद प्रभूंवर श्रद्धा भक्ती असणाऱ्या लोकांमध्ये काही शेतीचे व्यवसाय करणारे होते यामध्ये प्रमुख असे व्यंकटपैय सृष्टी होते श्रीपाद व्यंकटपैयांच्या घरी गेले आणि म्हणाले दत्त दीक्षा मिळाली नाही म्हणून कोणी निराश होऊ नका मी दत्त दीक्षा देतो एवढेच नव्हे तर यथाशक्ती दक्षिणा सुद्धा मी देईन मंडल चाळीस दिवस दीक्षेची गरज नाही एक रात्री दीक्षा घेतली तरी पुरे श्रीपाद प्रभू एक दिवस व्यंकटपैयांच्या घरी अष्टदर्श वर्णाच्या लोकांना दीक्षा देत होते ही दीक्षा घेणाऱ्या साधकात काही ब्राह्मण थोडे क्षत्रिय आणि काही वैश्य होते श्रीपाद प्रभूंचे दत्त स्वरूपात प्राकट्य श्रीपाद प्रभू बहुरूपी असून दत्त स्वरूपात प्रकट होण्याचा तो दिवस होता तो श्री दत्त प्रभूंचा अवतार आवडता गुरु, वार गुरुवार होता दीक्षा दिलेल्या सर्व भक्तांना त्यांनी मंगलमय आशीर्वाद दिले सर्व भक्तांनी मोठ्या श्रद्धी श्रद्धाभावाने श्री प्रभूंचे भजन अर्चन केले यानंतर श्रीपाद प्रभूंनी आपल्या पुढील कार्यक्रमाबद्दल विस्तृत माहिती आपल्या भक्तगणांना सांगितली श्री प्रभूंचे स्मरण करतात करताक्षणीच ते भक्तांना दर्शन देतात आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात असे त्यांनी भक्तांना सांगितले त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी नर सकाळी मी वर्माच्या घरी गेलो तिथे श्रीपादांचे मुंगला स्नान चालू होते स्नानानंतर नरसिंह वर्मांनी श्रीपादांना खाण्यासाठी अनेक फळे आणून दिली परंतु त्यांनी केवळ एकच केळं घेतलं ते सुद्धा वर्मांच्या घरी असलेल्या गोमाते दिले यानंतर ते व्यंकटपय्या श्रेष्ठींच्या घरी आले सुद्धा त्यांना मंगल स्नान घालण्यात आले येथे श्रीपादांनी लोणी दूध ताक आणि साईचा स्वीकार केला तिथे ते म्हणाले माझे भक्त मला बोलावित आहेत पिठिका सोडून जाण्याची वेळ आता आली आहे व्यंकट पैयांच्या घरून निघून ते आपले आजोबा बापनाच्या घरी आले तिथेसुद्धा त्यांनी मंगल स्नान केले श्रीपाद श्री वल्लभ प्रत्यक्ष दत्त स्वरूप आहेत त्यांनी आपल्या भक्तांची दुःखे पीडा अडचणी दूर करण्यासाठी अवतार धारण केला आहे त्यांनी आपल्या वक्तव्यात अनेक वेळा असे स्पष्टपणे उच्चारण केले होते आपल्या दिव्य लिलांद्वारे जनता जन्माच्या उद्धारासाठी निश्चित केलेल्या कार्यक्रमाची माहिती श्रीपाद प्रभूंनी आपल्या भक्तांना सांगितली यानंतर ते स्वगृही आले श्रीपाद प्रभूंचा पिठिका पुरण सोडून जाण्याचा मनोदय त्यांच्या आई वडिलांना काळाला होता त्यांनी श्रीपादांना समजावून सांगण्याचा पुष्कळ प्रयत्न केला परंतु श्रीपाद प्रभू आपल्या निर्णयावर आठवते यानंतर श्रीपाद प्रभूंच्या माता पित्यांनी त्यांच्या विवाहाविषयी बोलण्यास प्रारंभ केला त्यावेळी श्रीपाद म्हणाले मी आतापर्यंत अनेक वेळा सृष्टी आजोबांना वर्मा आजोबांना अनधालक्ष्मी समवेत दर्शन दिले आहे त्या दिव्य दाम्पत्याने सृष्टी आजोबांच्या आमराईत विहार केलेला सर्वांनी पाहिला आहे हे पहा माझे अनधालक्ष्मी समवेत दिव्य मंगल मंगलमय स्वरूप असे म्हणून श्रीपादांनी त्या दिव्य स्वरूपाच्या दर्शनाचा लाभ मातेप्रेत्यांना घडवून आणला ते मंगलमय स्वरूप पाहून माता पिता अगदी भारावून गेले त्यांच्या मुखातून शब्दच निघेला प्रभू पुढे म्हणाले मी अवधूत स्वरूपात असताना असताना सांगितले होते की माझा विवाह हो, विवाह प्रस्ताव विवा हो, प्रस्ताव माझा मांडताच मी घर सोडून निघून जाईल एवढ्या बोलल्यानंतर श्रीपाद प्रभूंनी त्यांच्या दोन मोठ्या भावांना स्पर्श केला आणि आपल्या अमृतमय दृष्टीने त्यांच्याकडे पाहिले तात्काळ अंध असलेल्या बंधूस दृष्टी प्राप्त झाली आणि पायाने आदू असलेला बंधू अव्यंग होऊन चांगला चालू लागला त्या दिव्य स्पर्शाने त्या बंधूंना ज्ञान प्राप्ती सुद्धा होऊन ते ज्ञान तेजाने तळपू लागले हे दृश्य हे सर्व दृश्य पाहून श्रीपादांच्या माता पित्यांना आश्चर्युक्त आनंदाचा धक्का बसून त्यांच्या मुखातून शब्द सुटेला तेवढं तिथे आजी आजी मांबा आणि आजोबा बापनाच्या रणू तसेच व्यंकट व्यंकटप्पा श्रेष्ठी आणि त्यांची धर्मपत्नी व्यंकट सुभम सुभम्मा वर्मा व त्यांची धर्मपत्नी अंजा अंजा म्हण अम्माजम्मा आले श्रीपाद प्रभू सर्वांबरोबर आनंदात थट्टा मस्करी करीत बोलित होते सुमती महाराणी तेव्हा म्हणाल्या बाळा श्रीपादा तू सर्व जबाबदाऱ्या पूर्ण करून जाईल असे म्हणाला होतास तू अजून व्यंकटपय्या श्रेष्ठींच्या घरची दूध बाकी वत्सव वच्छवा, वत्सवांची दूध बाकी मल्लादींची दूध बाकी पूर्ण केली नाहीस यावर श्रीपाद म्हणाले आई तू म्हणतेस ते बरोबर आहे या तीन वंशातील लोकांना मी कधी विसरणार नाही मी जरी विसरलो तर तू आठवण करून दे त्यांच्याकडून योग्य ती सेवा करून घेऊन मी त्यांना वर प्रदान करेन तुझ्या मायाच्या कोणत्याही एका घरी मी जेवणासाठी येत जाईल पण तो दक्षिणा मात्र स्वीकारणार नाही तुझ्या मायाची माणसे माझ्याशी वात्सल्यपूर्ण भावाने वागतात आणि मला जावई असे संबोधतात मी हा मानवी संबंध स्वीकारून त्यांच्याबरोबर जावया शोभेल असे प्रवर्तन करेन एवढे बोलून श्रीपाद प्रभू आपल्या पित्याकडे वळले आणि त्याला उद्देशून म्हणाले तात आपल्या उद्देशूनंडीकोट वंशात अनेक वर्षांपासून होऊन मोठे पंडित झाले आहेत ते आपली वेद परंपरा चालवतील दंडिकोट वंशातील लोकांना मी कधीच विसरणार नाही श्रीपाद प्रभू काही क्षण डोळे मिटून बसले व नंतर म्हणाले आपले श्रीधर शर्मा पुढील एका जन्मी समर्थ रामदास या नावाने एक महापुरुष होऊन महाराष्ट्र देशात जन्मास येतील नरसिंह वर्मा छत्रपती शिवाजी या नावाने जन्म घेऊन महाराष्ट्रात राज्य स्थापित करून श्री समर्थ रामदासांचे शिष्यत्व करतील याप्रमाणे आपले पूर्व संबंध बंधुरूपात स्पष्टपणे कायम राहतील समर्थ रामदास स्वामींच्या नंतर श्रीधर शर्मा शिवग्राम शेगाव क्षेत्रात गजानन नावाचा महायोगी होईल त्याच्यामुळे शिवग्राम क्षेत्र महिमा अपरंपरा वाढेल रामराज शर्मा श्रीधर नावाने जन्म घेऊन महायोगी होतील श्रीधराची शिव परंपरा असलेल्या या पिठिकापुरातील माझ्या अंगणात महासंस्थान संस्थान कोण निर्माण होणार आहे श्री व्यंकटप्पय्या श्रेष्ठींबरोबर असलेले आपले ऋणानुबंध स्थिर स्वरूपाचे होतील एवढेच नव्हे तर त्यांना वत्सवाही कुटुंबातील लोकसुद्धा येतील येथे सावित्र पन्नाचे पारायण होईल असे बोलून श्रीपाद प्रभू थांबले त्यांना वेदाचे पठण अत्यंत प्रिय होते कित्येक वेळा श्रीपाद प्रभू वेदांचे पठण चाललेले पाहून त्यावेळी वेद पठण करणारे विप्रगण अत्यंत श्रद्धाभावाने भावाने स्त्रीच्या दिव्य मुखाट मुखाकडे एक टप पाहत वेद पठण चालू ठेवीत श्रीपाद श्रीवल्लभांचा जयजिकार असो अध्या एक्केचाळीस समाप्त हा अध्याय थोडासा मोठा होता त्यामुळे बराच वेळ लागलेला आहे तुम्हालासुद्धा आता हा अध्याय ऐकायला बराच वेळ काढायला लागेल पंधरा ते वीस मिनटं जवळजवळ काढायला लागलेले असेल परंतु अगदी मनोभावाने तुम्ही सगळ्यांनी हा अध्याय शेवटपर्यंत ऐकला त्यामुळे खूप खूप धन्यवाद तुमचं सगळं छान होऊ मस्त होऊ तुमचा दिवस छान जाऊ आनंदात जाऊ मजेत जाऊ धन्यवाद